इचलकरंजीत गॅस गीझर स्फोटातील वृद्धाचा उपचारादरम्यान मृत्यू, तर पत्नीवर सांगलीत उपचार सुरू. इचलकरंजीतील वृंदावन कॉलनी येथे गुरुवारी पहाटे झालेल्या गॅस गीझरच्या भीषण स्फोटात जखमी झालेल्या वृद्ध दाम्पत्यापैकी अण्णासाहेब आप्पा अंदर घिसके, वय 75, यांचा गुरुवारी मध्यरात्री उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे. तर त्यांची पत्नी मनीषा अंदर घिसके यांच्यावर सध्या सांगली येथील शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. सांगली नाका परिसरातील वृंदावन कॉलनीत अंदर घिसके कुटुंब दोन मजली इमारतीत राहत असून खालच्या मजल्यावर अण्णासाहेब व त्यांची पत्नी, तर वरच्या मजल्यावर त्यांचा मुलगा, सून व दोन मुले राहतात. गुरुवारी पहाटेच्या सुमारास घरात गॅस गळती होऊन भीषण स्फोट झाला. या स्फोटात घराच्या भिंतींना भेगा पडल्या असून घरातील प्रापंचिक साहित्याचे मोठे नुकसान झाले आहे. या स्फोटाचा धक्का इतका तीव्र होता की शेजारील यंत्रमाग कारखान्यांच्या भिंती व पत्रेही कोसळली. या दुर्घटनेत एकूण 8 ते 10 लाखांचे नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. या स्फोटानंतर जखमी अण्णासाहेब आणि त्यांची पत्नी मनीषा यांना तत्काळ इचलकरंजीतील इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. तेथून प्राथमिक उपचारांनंतर दोघांना सांगली सिव्हिल हॉस्पिटलमध्ये हलविण्यात आले. मात्र अण्णासाहेब अंदर घिसके यांचा गुरुवार 30 ऑक्टोबर रोजी मध्यरात्री उपचारादरम्यान मृत्यू झाला. या दुर्घटनेमुळे वृंदावन कॉलनी परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.